सर्व पिंपळगाव, पांगरी, मोगरस, kotul परिसरातील सर्व शेतकरी आमच्या एका ज्वलंत प्रश्नासाठी तहसील कार्यालयामध्ये आलो आहेत. आमच्या पिंपळगाव धरणाला आरक्षण लागलं, म्हणजे लागलं की नाही ते सांगता येत नाही, परंतु इलेक्ट्रिक बोर्डाचे जे अधिकारी आहेत त्यांनी आमची लाईट 4 तास केली आणि आपल्या धरणाला आरक्षण लागलं असं त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं. यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं की पिंपळगाव धरणामध्ये गेल्या वर्षी जेवढं पाणी शिल्लक होतं त्यापेक्षा जास्त पाणी आता शिल्लक आहे आणि आम्हाला निश्चितपणे माहिती आहे की ते पाणी आम्हाला जूनपर्यंत पुरेल इतकं पाणी त्या धरणामध्ये शिल्लक आहे. परंतु आज मितीस आम्हाला 4 तास लाईट दिली जाते, सांगितलं 4 तास, परंतु प्रत्यक्षामध्ये इतक्या ट्रॅफिक होतात की 1 ते 1.5 तासही आम्हाला लाईट मिळत नाही आहे आणि त्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचे आज 15 दिवसापासून खूप मोठं नुकसान झालं. आमच्या शेतकऱ्यांनी जी शेती उभारली आहे, शेती जनावरांच्या चारा, परत जी भाजीपाल्याची पिकं उभारली आहेत त्या सर्व पिकांचा या ठिकाणी नाश होऊ राहिलेला आहे. आम्हाला अचानकपणे सांगितलं की आरक्षण लागलं. या अगोदर आम्हाला जर माहीत असतं तर आम्ही एवढी मोठी शेती उभी केली नसती. आमच्या या डोंगरदऱ्यामध्ये राहणारे शेतकरी अतिशय गरीब शेतकरी आहेत आणि आम्ही 4-4, 5-5, 6-6 जणांनी मिळून आम्ही पाईपलाईन विहिरीवरून नदीवरून केलेल्या आहेत आणि त्या 15च्या मोटरी असो बसलेल्या त्या आमच्या शेवटी शेतामध्ये 3 HPचं पाणी देतात आणि त्याच्यामध्ये आम्ही 5-6 शेतकरी असल्यामुळं आम्हाला हप्त्यातून एक दिवस पाणी मिळतं. परंतु आजच्या परिस्थितीत असं झालं आहे की 4 तासही लाईट मिळून आम्हाला फक्त 1-1.5 तासाचं पाणी मिळतं आणि आमची अख्खी शेती जळून राहिलेली आहे. आमचं साहेबांना आणि वरच्या अधिकाऱ्यांना असं स्पष्ट मत आहे की तुम्ही हे जे आरक्षण लावलं हे कशा बेसवर लावलं, हे पाणी नेमकी राखू कशासाठी ठेवलं, या धरणामध्ये जे पाणी जे आहे आज मितीस त्या पाण्याचा अधिकाऱ्यांनी जाऊन तपास करावा. ते बिलकुलही पिण्यायोग्य पाणी नाही आहे, कोणीच पिऊ शकत नाही ते पाणी. आणि त्या धरणामधून आता कोणत्याही ठिकाणी पाईपलाईन केलेली नाही, कोणाचंही पाईप पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन नाही आहे. हे जाणून बुजून आरक्षण लावले आणि हे पाणी तसंच उरून राहणार आहे शेवटी. म्हणून अधिकाऱ्यांनी त्याच्यावर पूर्णपणे विचार करावा. आज आम्ही शेतकरी इतके अडचणीत आलेले आहे, रात्र रात्रभर 1 तास पाण्यासाठी आम्ही रात्र रात्रभर जागं राहतो. आज मितीला आमची जी नुकसान झालेली आहे या नुकसानीला सगळे या अधिकारी जबाबदारी, कारण त्यांनी कोणत्या प्रकारची या ठिकाणी शहानिशा केली नाही, शेतकऱ्यांशी संवाद साधला नाही, कोणत्या राजकीय पुढाऱ्यांशी चर्चा केली नाही, आरक्षण नेमके कसं लागलं याची आम्हाला माहिती दिली पाहिजे.
बाकीचे जे धरणं आहेत, नेमकी पिंपळगावलाच का आरक्षण लागलं? बाकीचे त्याच्यावरचे जे बलठणचे, इतरचे, दांबूळचे, इतर त्यांना कसं आरक्षण लागलं? आमच्याच पाण्यासाठी कसं आरक्षण लागलं? बरं, जे आरक्षण लावलं ते काही खाली पाणी सुटणार नाही आहे. भिंतीच्या जे गेट आहे त्याच्या खाली पाणी आहे. आम्हाला पूर्ण आमच्यासाठी आम्ही गावावर ग्रामस्थ सगळे सांगतो की आम्हाला पिण्याच्या पाण्याची गरज नाही आहे, आम्हाला आमच्या शेतीसाठी पाणी द्या, आम्ही ओरड करणार नाही, कारण पिण्याचं पाणी कसं आहे ते आम्ही जपून वापरून पिण्याचं पाणी भागवू शकतो. तेव्हा ही जे 4-5 लोकांची आज जवळजवळ आमचे जे शेतकरी कोतुळ, पांगरी, पिंपळगाव, मोगरस, बोरी ही 4-5 गावाची एवढी मोठी गाव आहे आणि एवढ्या लोकांच्या एवढ्या पाईपलाईन आहेत, यांच्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. आणि जर या पद्धतीने जर शासनानं जर हमकृषी कायद्यानं जर त्याच्यावर आरक्षण जर लावलं तर याचे परिणाम पुढं भविष्यामध्ये वाईट होतील, याची शासनानं नोंद घ्यावी आणि त्वरित इथं काय कार्यवाही करावी. लोकांशी संपर्क साधून, आमच्या शेतकऱ्यांशी संपर्क साधून ही जे लाईटचं जे काम आहे ते व्यवस्थित करून आणि आम्हाला 8 तास परत लाईट द्यावी. आम्हाला पूर्णपणे सर्व शेतकऱ्यांना खात्री की पूर्णपणे जूनपर्यंत हे पाणी पुरल आणि त्या पाण्याचा आमच्या शेतीसाठी उपयोग होईल, तरच काहीतरी फायदा होईल, अन्यथा आमचे शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये ढकलले जातील. याचा शासनाने विचार करावा आणि योग्य ती कारवाई करावी, एवढं बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सगळी पिंपळगाव खांड धरणाची पार्श्वभूमी बांदास नाना यांनी मांडलेली आहे. त्यांच्या व्यतिरिक्त मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, सर्व प्रशासक आपणास विनंती करतो की आपण त्वरित आजचं जे आम्ही या शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर त्वरित आपण तोडगा काढावा, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आमच्यावर, आम्ही एक तरुण शेतकरी आहे, आमच्यावर कर्जाचा मोठा डोंगर आहे आणि हा डोंगर आमच्या शेतीच्या उत्पन्नातून आम्हाला तो फेडायचा आहे. परंतु जर अशी आपत्ती जर येत असेल तर दुर्दैवाने आम्हाला तरुणांना, आमच्या सर्व गावकऱ्यांना उद्या होऊ घातलेलं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये निश्चितच बहिष्कार टाकावा, मतदानाला बहिष्कार टाकावा लागेल अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो आणि त्वरित या मार्गावर तोडगा करावा अशी विनंती करतो.
आज अकोले येथे पिंपळगाव खांड, पांगरी, मोगरस, कोतुळ, बोरी हे सर्व शेतकरी माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये सर्वांनी जो मुद्दा मांडायचा आहे तो मांडलेला आहे. परंतु एक माननीय तहसीलदार साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे की आज एक ताससुद्धा लाईट आम्हाला मिळत नाही आहे. 4 तास सांगितलेली आहे, 4 तास सांगितलेली असताना 1 ताससुद्धा भेटत नाही आहे. नदीवरून मोटर चालू झाल्यानंतर ती शेवटच्या बाऱ्यावर पाणी पडायला 1 तास लागतो. पिण्यासाठी जनावरांना पाणीसुद्धा नाही आहे. त्यासाठी प्रशासनाने अतिशय तात्काळ आणि काळजीपूर्वक लगेचच 8 तास लाईट आम्हाला चालू करावी ही फार सगळ्यात कळकळीची विनंती आहे. आणि त्याचबरोबर असं जर न झाल्यास आम्ही सर्व 4 ते 5 गावांमिळती सर्वांनी तात्काळ जर कारवाई न झाल्यास पुढील येणाऱ्या मतदानावर 100% सर्वांनी बहिष्कार टाकणार म्हणजे टाकणार, ही सर्वांना एक विनंती आहे. प्रशासनाने यावर त्वरित तोडगा काढावा अशी सर्वांच्या वतीने एक विनंती करतो, थांबतो.
आज खरं तर पांगरी, पिंपळगाव, मोगरस आणि त्या बाजून बोरी, पिंपळगाव खांड धरण क्षेत्रामध्ये ह्या 4-5 गावांची परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. लाईटीचा मोठा प्रश्न या ठिकाणी अचानकपणे उद्भवलेला आहे. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची शासनानं किंवा संबंधित धरण क्षेत्रातील अधिकाऱ्यांनी कुठलीही माहिती यापूर्वी दिलेली नसताना अचानकपणे 15 दिवसापूर्वी अचानकच 4 तास लाईट देण्याचा निर्णय घेतला आणि या धरण क्षेत्रातील संपूर्ण शेतकरी जो असेल त्यांनी जे माल उभारलेले आहेत, जनावरांचा चारा असेल किंवा ऊसासारखी पिके असतील, बाकीचे पिकं जळाले तरी त्यांचं काय आता समजा ते भाजीपालावर्गीय पिकं 4 दिवसाच्या पुढं पाणी या जमिनीला दिलं जर नाही तर वाळून जातात, परंतु ऊसासारखी पिके आणि जनावरांचा चाराही जगवणं खूप आज मुश्किल झालेलं आहे. म्हणून शासनाला या मुळापट्ट्याच्या 4-5 गावांची मनपूर्वक अशी विनंती की आपण जी पूर्ववत लाईट होती 8 तास ती आम्हाला द्यावी आणि रात्रीच्या वेळेस भरणंही खूप अवघड. एक एका रात्री शेतकरी जर आपण भरायला पाणी गेलं तर प्रत्येक ठिकाणी इकडून यानं सांगावं की वाघ आला, तिकडून त्यानं सांगावं वाघ आला, म्हणजे शासनानं दोन्ही बाजूने एक कोंडी करण्याचा प्रयत्न आपण म्हणतो. अतिशय या ठिकाणी शेतकऱ्यांचं राज्य नुसत्या घोषणाच राज्यामध्ये चालतात, परंतु खाली सत्य परिस्थिती इतकी अवघड आहे की शेतकऱ्यांनी जगावं की मरावं. आज सायपणींचं जर बघितलं तर एका एका शेतकऱ्याच्या नावावरती सायपणीच्या नावाखाली 4-4, 5-5, 10-10 लाख रुपये कर्ज काढून त्या सायपणी केलेले आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता जर ते पाणी अचानकपणे जर बंद केलं जात असेल तर कुठल्या कोणाकडे दाद मागितली जावी. आज तहसीलदार साहेबांनाही या शेतकऱ्यांनी निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. शासनाने, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शासनाने जर आमची त्वरित ही मागणी 2 दिवसात पूर्ण केली नाही तर आमचा पूर्ण धरण परिसरातील मुळापट्टा विभाग या येणाऱ्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीवर संपूर्णपणे बहिष्कार टाकून त्याचा निषेध करण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे.